राज्यातील लहानग्यांचे बालपण अधिक उज्ज्वल आणि सशक्त करण्याच्या दिशेने राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने महिला आणि बालविकास विभागाने मोठे पाऊल उचलले आहे. अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करण्यासाठी शासनाच्या स्मार्ट अंगणवाडी योजना अंतर्गत रायगड जिल्ह्यातील तब्बल 315 नवीन अंगणवाड्यांना मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण, आरोग्य, पोषण आणि स्वच्छतेसाठी आधुनिक स्मार्ट अंगणवाडी किट देण्यात येणार असून मुलांसाठी सुरक्षित आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण निर्माण होणार आहे. अदिती तटकरे म्हणाल्या, स्मार्ट अंगणवाडी योजना ग्रामीण आणि शहरी भागातील लहान मुलांना दर्जेदार शिक्षण आणि पोषणाची सुविधा देईल. तसेच महिलांच्या सक्षमीकरणासाठीही ही योजना महत्त्वाची ठरेल. पनवेल, उरण, माणगाव, तळा, श्रीवर्धन, रोहा, म्हसळा, महाड, अलिबाग, पोलादपूर, कर्जत, खालापूर, सुधागड या तालुक्यातील अंगणवाड्या या योजनेत समाविष्ट आहेत. या प्रकल्पामुळे ग्रामीण आणि आदिवासी भागातील बालकांना गुणवत्तापूर्ण शिक्षण, आरोग्यसेवा आणि पोषण मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांना तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण देऊन बालकांच्या आरोग्य आणि वाढीचा डिजिटल मागोवा घेतला जाणार आहे. तसेच गर्भवती महिला आणि स्तनदा महिलांनाही पोषण आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन अधिक सुलभ होईल. स्मार्ट अंगणवाडी योजना ही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने उचललेले दूरदृष्टीचे आणि परिवर्तनकारी पाऊल ठरत आहे.